महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये आमदार असलेले आणि खास करून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगार नेते अशी ओळख आहे ते सन्माननीय भाई जगताप साहेब यांना मी विनंती करेन उपस्थित आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना, आपल्या पदाधिकाऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं. सन्माननीय भाई जगताप साहेब.
आजच्या या कोण आहे बा इथं, हा कोण आहे? जरा बेस वाढवा म्हणायचा, या बेस वाढवा जरा. बेसचा अर्थ बूड होतो. त्यांच्या बुडाला ह्या मशालीने असा शेक द्यायचा आहे. महिला असल्यामुळे शेक हा चांगला शब्द वापरतोय. ह्याचं बूड जरा खूप वाढलंय. आजच्या या प्रचार सभेला खास आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आणि महाराष्ट्राच्या छत्रपती शिवबांच्या या धर्तीमध्ये आमच्या शिवबाचा शिवसैनिक असेल, माझा काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, या महाराष्ट्रातली 13 कोटी जनता असेल, कुणाच्या बापाला कधी न घाबरणारा हा शिवसेनेचा वाघ, ज्याने पर्वा केली नाही, ईडीची पिढीची इडा पिडा सगळ्या सगळ्या त्यांनी फाट्यावर मारला आणि तिरंगा फडकवीत परत बाहेर आला. असे हे माझे सहकारी आणि शिवसेनेचे नेते, माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय संजय राऊतजी, या ठिकाणी उपस्थित काँग्रेस पक्षाचे आमचे जिल्हा समन्वयक अंकुश सोनावणे, सन्माननीय प्रवक्ता आमच्या नीलाताई लिमये, नासिर हुसेनजी, बढिया बढिया बढिया, तालुका अध्यक्ष सन्माननीय पारकरजी, जमीर भाईजी, या विभागातील या मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, इथले शाखा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तो चांगला बोलतो, उसको त्याला बरोबर ठेवलं पाहिजे व्यवस्थितरित्या, म्हणजे तो राहीलच. इतर सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक, नावं सगळ्यांची घ्यायला पाहिजे, परंतु वेळ थांबवतोय कारण त्यांनाही पुढे जायचंय, मलाही पुढे जायचंय. खरं सांगायचं तर राऊत साहेब, मी याच्या प्रेमाखातर आलोय. त्याची बायको समोर असून सांगतोय मी याच्या प्रेमाखातर आलोय. म्हणजे आता ती संधीच नाही. आता काय पोरं बिरं लागली सगळी, त्यांनाही आजीबाई झाली, आता काय काय प्रॉब्लेम काय? त्याचं कारण सांगतो मी आपल्याला. ज्या वेळेला या पहिलीच गोष्ट म्हणजे नवी मुंबईच्या सातबाऱ्यावर माझं नाव आहे बरं का, आणि ते कायमस्वरूपी राहील, काळजी करू नका. हा छोटा पाकेट बडा धमाका आहे.
आणि कर्तृत्वाने, स्वतःच्या कर्तृत्वाने त्याने उभं केलेलं त्याचं हे ऐरोलीतलं आणि ह्या विशेषतः या मतदारसंघातलं विश्व त्याने स्वतःचं निर्माण केलंय. त्याच्या घरामध्ये या 2-3 वॉर्डमध्ये त्याचा मुलगा असेल त्यांचा, किंवा त्यांची पत्नी असेल किंवा त्यांची सूनबाई असेल, हा दबदबा गेली 15 ते 20 वर्ष सातत्याने राखण्याचा पराक्रम या माणसाने केलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. महाविकास आघाडी आपण आहोतच, एकमेकाला थोडीशी धक्काधुक्की होते, आता त्याला काय करायचं. मुंबईमध्ये जरा आमची जास्त धक्काधुक्की झाली, त्याच्यात धक्का मला लागला आणि काय कठीण काम झालं सगळं आमच्यासाठी. पण एवढं मात्र नक्की की तुम्ही निवडलेला हा जो उमेदवार आहे हा कुठून तरी गल्ली बोळात आणलेला नाही, तर त्याने स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या मिंदे सरकारचं खूप धमक्या आल्या, खूप प्रयत्न झाला, तडीपार करू आडीपार करू. अरे वेड्या, सगळं बघून मोकळे झाले ना आम्ही. काय शिकवतो, कसल्या गोष्टी शिकवतो? या कसल्याही धमक्यांना, कसल्याही दबावाला बळी न पडता उभा राहिलेला हा मनोहर मढवी, MK Madavi आहे. तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे, काँग्रेसवर येणार आहे, काळजी करू नका. भाई जगताप इथे साक्षात उभा, याच्यापेक्षा वेगळी काँग्रेस असत नाही. मुंबईमध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याच्यावर येतोच. पण आपल्या सगळ्यांना मी नम्रपणे सांगण्यासाठी आणि आव्हान करण्यासाठी इथे आलेलो आहे. नुसतं मनोहर मढवींच्या प्रेमाखातर नव्हे, तर एक कर्तव्यदक्ष असलेला हा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गेली 30-35 वर्ष माजलेला एक विसर्जन करायचंय, त्याचं विसर्जन करायचंय. आम्ही तेव्हाच ठरवलं होतं ऍक्च्युली, काय तुम्ही थोडंसं जास्त ताकद दिली होतं ना पवार साहेबांनी. आता हा ठीक आहे, 29 वर्षाचा आहे, त्याला अजून खूप पल्ला गाठायचा आहे. 2000 साली जर आम्हाला थोडा जरी संधी मिळाली असती, आम्ही विसर्जन तेव्हाच केलं असतं, करायचं होतं, राहून गेलं. तुमच्या हस्ते होणार आहे, मनोहर मढवीच्या हस्ते आपण विसर्जन करूया समोरच्या सगळ्या मंडळीचा. आता माझी अडचण अशी आहे, तुमची अडचण होण्याची शक्यता आहे, नेमकं काय बोलायचं, कारण दुसरे महाराज तिकडे आहेत, तुमच्या बरोबर आहेत.
काय करायचं? आम्ही नाही उभं केला, काँग्रेसने थारा दिला नाही, कारण ज्यांनी फक्त आणि फक्त सत्तेसाठी आजपर्यंत ढुंगण वळवत वळवत सगळीकडे ढुंगण वळवलं, असल्या माणसाला काँग्रेस माफ करत नाही. काँग्रेस त्यांना जागा त्यांची दाखवल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आता एकच पर्याय अजून राहिलाय, आठवलेंचा पक्ष राहिलाय, तेवढा तरी त्यांनी आता मला वाटतं याच्यानंतर नंतर मग ज्ञानबा तुकाराम एवढंच राहणार आहे या माणसाच्या हातामध्ये. हे खरं आहे. मी स्वतः राऊत साहेब जवळजवळ 15 वर्ष, 13 ते 14 वर्ष मी नवी मुंबईमध्ये राहिलोय. 1986 पासून 2000 पर्यंत मी नवी मुंबईमध्ये होतो आणि अजूनही ते घर आहे. मी म्हटलं तुम्हाला, तो काळ म्हणजे ह्या नवी मुंबईचं वैभव वाढवण्याचा, या नवी मुंबईची खरी घडी बसवण्याचा काळ, आणि त्याच वेळेला सातत्याने सत्यात राहिलेला हा माणूस. आता मी जर विचारलं की काय केलं नवी मुंबईसाठी, माझ्याकडे एक प्रश्न येईल, तुमच्याच सरकारमध्ये होतं. हे खरं आहे, हे खरं आहे. मी सत्याला सामोरं जाणारा माणूस आहे. कुणाच्या बापाला परमेश्वर सोडून कधी कधी आम्ही घाबरलोच नाही. परंतु संस्थानिक म्हणून तुमच्याबरोबर असताना सुद्धा संस्थानिक म्हणून इथे वागले, आमच्याबरोबर असताना सुद्धा संस्थानिक म्हणून वागले, आणि आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये या संस्थानिकाला विसर्जित करण्याचं, डुबवण्याचं आपलं काम आपल्याला करावं लागेल, हे मी सांगण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे. थोडस ऐन वेळेला काँग्रेसच्या काही लोकांनी गडबड केली. मी नाव नाही घेत, नाव घेण्या इतकं मोठं नाही, ते भडवं इतकं एवढाच आहे. सांगा त्याला, लाईव्ह करा तुम्ही जरा, आणि तुम्ही आहात सगळे बसलेले, दाखवा त्याला, त्या भडव्याला. याच्या अगोदर सुद्धा याने रंग दाखवले होते की, कुठं आहेत याचे रंग बघितले नव्हते का तुम्ही? त्यावेळेला परत अध्यक्ष बसवताना मी विरोध केला होता. जी माणसं स्वतःच्या आईची राहिली नाही, जी माणसं स्वतःच्या बापाची राहिली नाही, ती कुठल्या पक्षाची असू शकत नाहीत. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना माझा या ठिकाणी विनंती वजा तुम्हाला आदेश आहे, फक्त आणि फक्त गणपती विसर्जन करायचं एवढं लक्षात ठेवा आणि मनोहर मढवीला निवडून द्यायचं आहे.
या एका कारणासाठीच मी इथे आलोय, कसला संभ्रम नाही. आणि आणखीन एक आश्वासन देतो माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या कार्यकर्त्या आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना जे आहेत ते, या हरामखोराला आपले सगळे दरवाजे बंद, परत या हरामखोराला आपण पक्षामध्ये घेणार नाही. हे मी माझ्या मनचं बोलत नाही, मी इकडे नवी मुंबईमध्ये येण्यापूर्वी आपल्या सगळ्यांजवळ बोललोय. तो हा प्रयत्न करतोय सांगण्याचा. आप जितनी भी तालियां बजा रहे हैं, जरा AICC में भी ध्यान रखिएगा. ये न पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है. ये न पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है. जीतेंगे 20 तारीख की बाजी, ये किसी और से नहीं, अपने आप से वादा किया है, अपने आप से वादा किया है. क्योंकि इस तरह के जो ये चूहे होते हैं, सबसे ज्यादा नुकसान इनसे होता है पार्टी का. और अब आणि हेही सांगतो, नवी मुंबईचा निरीक्षक म्हणून मी स्वतःच जबाबदाऱ्या घेणार आहे. आता मी स्वतःच जबाबदाऱ्या घेणार आहे आणि हे फार अधिकारवाणीने सांगतोय, त्याला काय सांगायचं ते सांगू द्या, मी तर काय परत येईन असं सगळं जे चाललंय. इसलिए मैंने कहा जरा ऊपर भी देखिएगा, हालांकि आपके ऊपर मैं हूं 1.5 फुट ऊपर, कोई प्रॉब्लम नहीं है, वो कोई प्रॉब्लम थी नहीं, है नहीं और होगी भी नहीं. आणि म्हणून आपल्याला आश्वासित करतो मनोहर मढवीजी की काँग्रेसच्या बाबतीमध्ये जरा सुद्धा आपण मनामध्ये शंका ठेवू नका. एक गोष्ट आपल्यालाही माहिती आहे, तुम्ही अभ्यासक आहात आणि तुम्ही मार्गदर्शक सुद्धा आहात. कित्येक वेळेला तुम्ही मार्गदर्शन केलं, तुमचं मार्गदर्शन आम्ही पाहिलंय, संघर्षातनं उभं राहिलेलं नेतृत्व आहात तुम्ही. मी सुद्धा माझ्या आयुष्याची 46 वर्ष काँग्रेस पक्षाला दिले, एकही नसेल इकडे, एकही नसेल, खात्रीपूर्वक सांगतो मी. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी नम्रपणे सांगतो, मढवींना मी नम्रपणे शब्द देतो, काँग्रेसचा असले हे चुवे जरी गेले तरी काँग्रेस पक्ष आपल्या बरोबर आहे आणि त्यांची सगळी मतं हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडीला येतील, याबद्दल तुम्ही मनामध्ये शंका अजिबात आपण ठेवू नका. आणि हे सांगण्यासाठी म्हणून मी आलो. आज 2 रॅलीज होत्या तिकडे, मी साहेबांना फोन केलं, म्हटलं आपलेच आहेत, त्यांना जरा म्हटलं सांगितलं इथे येणं गरजेचं आहे. ही गोष्ट खरी आहे की मला करणला बघताना ना त्यांचा मुलगा एवढासा, अरे काय मारामाऱ्या करायचा, म्हणजे DNA त्याचाच आहे, त्यामुळे आता लहानपणी फार मारामाऱ्या करायचा, तो इतका शांत कसा काय झाला? आईवर गेला नंतर तो. ते बरं झालं, ते बरं झालं, कारण सातत्याने सावलीसारखा आदित्यजी बरोबर त्याला मी फिरताना पाहिलं आणि मला फार बरं वाटतं, फार बरं वाटतं की आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ही जी घुसळण सुरू आहे, राजकीय घुसळण, आणि त्या राजकीय घुसळणीतून 2019 साली जी महाविकास आघाडीचं सरकार तयार झालं, उद्धवजीने या सरकारचं नेतृत्व केलं. तुमचे आणि माझे कुटुंब प्रमुख नव्हे तर आपले मुख्यमंत्री म्हणून राहिले आणि म्हणूनच जगाने सगळ्यांनी हात टेकले कोरोना समोर, परंतु माझ्या उद्धव ठाकरेजीने आणि माझ्या मुख्यमंत्र्याने हात टेकले नाहीत, माझ्या सगळ्या ह्या नेत्यांनी कधी हात टेकले नाहीत, माझ्या राहुल गांधीने हात टेकले नाहीत, शरद पवारांनी हात टेकले नाहीत. आम्ही लोकांमध्ये राहिलो. माझ्यासारखा माणूस दोन दोन वेळा पॉझिटिव्ह झाला, आम्ही कोणाची पर्वा केली नाही, आमच्या डीएनए मध्येच पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आम्ही काही कोणाची पर्वा केली नाही. मात्र लोकसेवेचं व्रत घेऊन आम्ही जे काम करत होतो, मग मनोहर मढवी असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांचा मुलगा असेल, त्यांचं कुटुंब असेल आणि हजारो शिवसैनिक असतील, काँग्रेसचे माझे सगळे कार्यकर्ते असतील, की लोकांच्या अडचणीला धावून जाण्याचं नेहमीच काम आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांवर एक मोठी जबाबदारी येते. ही गोष्ट खरी आहे की तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम राऊत साहेब करतील, मी करेन, परंतु 20 तारखेला तुम्हाला डोळ्यामध्ये तेल टाकून तुम्हाला मतदान करावं लागेल. मला याची अजिबात चिंता नाही. ज्या वेळेला संघटनेचे अशा पद्धतीचे कार्यक्रम असतात, सभा असतात, लोक सगळी येतात, विशेषतः महिलांची संख्या इथे उल्लेखनीय आहे. लाडकी बहीण भारी काम आहे. एक तर तिथे असा बसलाय, स्वतःच्या लाडक्या बहिणीला सगळ्यात जास्त त्रास दिलेला अजितदादा तिथंच बसला आणि तो म्हणतो लाडकी बहीण, वा वा वा. दुसरा तिथे बसलेला आहे मिंधा, मिंधे सरकार. बर बस आता आता हा जोश 20 तारखेपर्यंत कायम ठेव, हेच सांगायला आलोय मी. आमच्यामध्ये जोश हा पहिल्या दिवसापासून खूप भरलेला आहे, असा भरभरून. हा जोश कायम ठेवा, हा राग हा राग असलेला या मिंद्याने, मिंदा मुद्दा म्हणतोय, बाळासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये दगडाला शेंदूर फासून अशा अनेक लोकांना नेते बनवले, त्यातला हा एक दगडाला शेंदूर फासलेला हा नेता आहे. आणि जर तू नेता आहे आणि जर तुझी ताकद तुला जर आजमायची असेल, बाळासाहेबांचा फोटो काढून हिंमत कर, लोकांसमोर मताचा भीक मागण्याची हिंमत कर. लोक चपला दाखवल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडी बोललास तर मलाही आनंद होईल. सगळे बडू आपण एकत्र, हाताला हात धरून आपण फार बडू पुढे. लाडकी बहीण, लाडकी बहीण त्याचं सांगितलं मी तुम्हाला. ह्यांना आताच का पुळका आला लाडक्या बहिणीचा? जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दीड 1.75 वर्ष झालं सरकार येऊन, 2 वर्ष होऊन गेली. 2 वर्षामध्ये त्या मागच्या वर्षाला, मागच्या पहिल्या वर्षी काय भाऊबीज झाली नव्हती काय? मग आता भाऊबीजेला कुकर, साड्या, आणखीन काय माड्या पाड्या सगळं काय, आणि हे सगळं दिलं तरी तुझ्या बापाच्या घरचा पैसा आणला का? महाराष्ट्र सरकारचा पैसा माझ्या सगळ्या भगिनीला जातोय. तो देवेंद्र फडणवीसच्या घरचा नाही, फसनवीस म्हटलं मी. ए तुला पटलं का? कुठं आहे तो? जोरदार. त्या देवेंद्र फडणवीसला, त्या अजितदादाला आणि या मिंद्याला यांच्या घरचे पैसे आणले का? लुटला महाराष्ट्राला, लुटला माझा महाराष्ट्र, नासवला. शाहू फुले आंबेडकरांचा विचार असलेला हा महाराष्ट्र, देश संपूर्ण महाराष्ट्राकडे पाहत असतो. गेली 78 वर्ष महाराष्ट्रापासून प्रेरणा घेतो. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र नासवण्याचं पाप या फडणवीस आणि या मिंद्याने केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये त्या चौकटीमध्ये सरकार बसत नाही आणि म्हणून मी नेहमी सांगतो, घटनाबाह्य सरकार आहे हे. बरं, परत एकदा येतो लाडक्या बहिणीवर. तुम्ही बेलाशक पैसे घ्या, कारण ह्याच्या बापाचे नाहीत, महाराष्ट्र सरकारच्या, तुमच्या अधिकाराच्या, तुमच्या हक्काचे आहेत. त्याच्यामध्ये आणि 1,500 टाकायला मी आलोय, आम्ही सगळे आलेलो.
महालक्ष्मी, महालक्ष्मी आज सगळ्या तुम्ही. मला 37 वर्ष झाली लग्नाला, आमच्या घरामध्ये महालक्ष्मी आहे आणि नावामध्ये महा असल्यामुळे आमची फारच मोठी अडचण असते नेहमी नेहमी काय, आणि यांची युनियन फार जोरदार असते. महालक्ष्मी योजना आता तुम्हाला आठवत असेल, हे निर्लज्ज इतके आहेत, यांचा खासदार काय भाषणामध्ये दम देतो, यांचे फोटो काढून ठेवा महिलांचे, आमचं सरकार जर नाही आलं, अरे ते येणारच नाही बावळ्या, येडा झाला का तुला? तर 13 कोटी जनता जी आहे ती तुम्हाला गाडणार आहे. आमचं सरकार नाही आलं तर आम्ही बंद करू, हे मी नाही म्हणत आहे, ते लोक बोलले. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो, आपलं सरकार येऊ द्या, तात्काळ तात्काळ महालक्ष्मी योजना राबवू लागू करू आणि आमच्या भगिनींना 3000 त्यांच्या खात्यामध्ये जातील याचं आश्वासित आपल्याला करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बाकीच्या गोष्टी माझे आमचे नेते बोलतीलच. 5 गॅरंटीज आम्ही दिल्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेतच. इथले स्थानिक प्रश्न त्याच्या बाबतीमध्ये मनोहर मढवीने अगदी विस्तारपूर्वक काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या होतील, त्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका येता कामा नये. परंतु त्याबरोबर मी आपल्याला नम्रपणे हे सांगण्यासाठी आलेलो आहे, आणि नुसती 3000 तुमच्या घरी पोहोचणार नाहीत, संपूर्ण महिला वर्गाला मोफत प्रवास, मोफत प्रवास. इथे स्वतःची रोजीरोटी कमवण्यासाठी देशभरातल्या काही भगिनी या ठिकाणी येतात, काही तरुण या ठिकाणी आपल्या रोजीरोटीसाठी येतात. त्या सगळ्यांना, विशेषतः महिलांना मोफत बसचा प्रवास हा सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. अधिकच्या ज्या 4 गॅरंटी आहेत ते स्वतः सांगतील आणि ते त्यांच्या तोंडून ऐकायला तुम्हाला अधिक मत बरं वाटेल. हा माणूस फार असं असं हळूवारपणे असं दाड करून काहीतरी देतं, बऱ्याच जणांच्या कानाखाली पेटवलेलं आहे, शाब्दिक मी प्रत्यक्ष पेटवलेलं आहे, त्याला माहिती आहे. अजूनही भाई जगताप मधला भाई आहेच, ओरिजिनल, डुप्लिकेट नाही अजिबात. हा बडलो बडलो बडलो, थांब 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 थांब, बहुत आगे बढ़ चुके हैं आप लोग, अब आगे बढ़ो आप, अब जरूरत है आप लोगों को आगे बढ़ने की. आणि ज्या बहिणींची यांना चिंता आहे, तुम्हाला आठवत असेल वरळीला कोळीवाड्यातली जी भगिनी या हरामखोराच्या कार्यकर्त्याच्या गाडीखाली तिला चिरडून मारलं, ती बहीण नव्हती का?
इथे बदलापूरचा उल्लेख केला, मी नाही करणार, रिपीट काहीच करणार नाही. ठाण्यामध्ये ज्या मुलीवर, कॉलेजच्या मुलीवर जे बलात्कार झाला ती बहीण नव्हती का? नाशिकमध्ये ज्या मुलीवर बलात्कार झाला आणि ह्या हरामखोरांचे धागे दोरे असलेलेच लोक आहेत त्याच्यामध्ये, दाखवा, काय शिल्लक ठेवू नका. मोदीच्या गोदीमध्ये जरी बसलात, मी तुम्हाला दोष देत नाही, तुमचा दोष असू शकत नाही. तसं नव्या मुंबईचा मीडिया बऱ्यापैकी, म्हणजे पहिल्यापासून बऱ्यापैकी आहे, मला माहिती आहे, सिनियर म्हात्रे दिसत नाही आपला, परंतु कारण आज जे काय दुसऱ्या भगिनींच्या समोर घडतंय, त्यांच्या बाबतीत घडतंय, उद्या आपल्या घरामध्ये आपल्या मुलीच्या बाबतीमध्ये घडू शकतं, याची जाण आपल्याला असली पाहिजे. ती चीड तुमच्या मनामध्ये असली पाहिजे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे विधानसभेच्या प्रचाराचं भाषण नाही, ही चिंता आहे. कामगार क्षेत्रातला आहे मी, आयुष्याची 37 वर्ष कामगार क्षेत्राला दिलेत. कष्टकऱ्याच्या जीवनाचा, त्याच्या रोजी रोटीचा 37 वर्ष सातत्याने ध्यास घेतलेला माणूस आहे. इथे आमच्या आराध्य दैवत बसलेले आहेत अण्णा पाटील. या सगळ्या विभागामध्ये असलेला माझा माथाडी कामगार असेल, माझा कामगार असेल, त्यांच्यासाठी आयुष्य वेचलेली माणसं आहोत आम्ही, आणि म्हणून चिंता आहे. या चोरांना तुम्ही निवडून नाही दिलं. 50 खोके सब कुछ ओके असं ते सरकार आलेलं आहे. आलेलं म्हणजे त्यांनी चोरलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला ती चीड मनामध्ये राहिली पाहिजे. जी चीड इथे दाखवली गेली त्याचं मी मनापासून स्वागत करतो. ही चीड कायम ठेवा, ही चीड कायम ठेवा. तुमच्या संघटनेमध्ये फार चांगल्या पद्धतीने खरं तर संघटनात्मक काम होतं. हा माझा अनुभव सुद्धा आहे, म्हणजे गेल्या इतक्या वर्षाचा पण आहे आणि आता सरकारमध्ये असताना तुम्हाला चांगल्या प्रकारे मला माहिती आहे. आपण सेक्टर 10, 20, 30 काय नंबर असेल तिकडे काय होते ते पाहू नका. तुम्ही ज्या घरामध्ये राहता, तुम्ही ज्या चाळीमध्ये राहता, तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहता, तिथल्या फक्त 10 चाळी 10 बिल्डिंग घ्या, त्या सगळ्यांना खाली उतरवा आणि एक चौकार मारूनच टाका. 4 नंबर आहे त्यात, एक चौकार मारा. बघा संधी आहे, तुम्हाला सगळ्यांना संधी आहे. फोर मारेगा की नाही? हा बिलकुल, हा नको षटकार, चौकारच सध्या पाहिजे, काफी आहे. परवाची मॅच बघितली ना, ठाक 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 ठाक, हे तसंच आहे. परवाची मॅच खेळणारा माणूस आहे आणि हे षटकार मारायला बसलेलेच आहे. म्हणजे मी काय मारेन, उरलेले सगळे षटकार तेच मारणार आहेत. आणि म्हणून 20 तारखेला आपल्या सगळ्यांना जी मनामध्ये चिड आहे, अनेक म्हणजे तासन तास बोलता येईल ह्यांच्या सगळ्यांच्या पापांवर, यांनी केलेल्या पापांवर तासन तास बोलता येईल, ते आपण 20 तारखेनंतर आपण बोलू. पण 20 तारखेला मशाल हातात घेऊन, हातात घेऊन, मशाल हातातच घ्यावी लागेल. आता बुडाला लावताना कशी लावणार, हाताशिवाय कशी लावणार? 20 तारखेला मशाल हातात घेऊन याच्या बुडाला लावा आणि याचं विसर्जन करा आणि 23 तारखेला तुतारी वाजून आपला विजय साजरा करू, असं मी तुम्हाला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.